तर मित्रांनो, असा प्रश्न आल्यावर काय करायचं बघा. जेव्हा आपल्याला दोन संख्या दिलेत आणि त्यांचा लसावी किंवा मसावी दिलाय, तर लसावी दिला असेल तर मसावी काढावा लागतो, मसावी दिला असेल तर लसावी काढायला सांगतात. तर बघा, खूप सोपं आहे, एक सूत्र लक्षात ठेवा. पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या बरोबर लसावी गुणिले मसावी, असं बघा. आता तर पहिली संख्या आपल्याला दिलेली आहे 15, दुसरी संख्या आहे 21 आणि त्यांचा लसावी आहे 105. तर मसावी किती? तर बघा आता 15 तसाच राहणार, 21 तसाच राहणार, हा 105 इकडं गुणिले आहे तो इकडं आल्यावर भागिले होणार, बरोबर मसावी. तर आता बघा 15 एके 15, 15 साते 105, 7 एके 7, 7 त्रिक 21, 3 एके 3. मसावी किती आला मित्रांनो? 3. तर लसावी दिला तर मसावी अशा पद्धतीने काढायचा आहे, खूप सोपं आहे.